श्री स्वामी समर्थ. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिना हा कधीपासून सुरू होत आहे व पहिला गुरुवार कधी आहे. तर सर्वांना माहीत असेलच की प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी येत असतात. म्हणजे पंधरा दिवसाला पौर्णिमा व पंधरा दिवसांनी अमावस्या येत असते. तर अमावस्या संपल्याच्या नंतर हा नवीन महिना सुरू होत असतो. तर वीस नोव्हेंबर रोजी अमावस्या संपत आहे व एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. आणि अमावस्या म्हणजेच वीस नोव्हेंबरला गुरुवार आहे व त्याच दिवशी अमावस्या देखील आहे. त्यामुळे तो दिवस आपण मार्गशीर्ष महिन्याचा नाही धरू शकत. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर रोजी आहे आणि चौथ चार डिसेंबर रोजी दुसरा गुरुवार येत आहे. म्हणजेच चार डिसेंबर रोजीच दत्त जयंती देखील आली आहे. आणि जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर तुम्ही सत्तावीस नोव्हेंबरपासून सुरुवात केली तर चार डिसेंबर रोजी त्याची समाप्ती होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण फक्त जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार. तर गुरुचरित्र पारायणाविषयी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. तर पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर रोजी येत असून दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर रोजी आला आहे आणि त्याच दिवशी दत्त जयंती देखील आहे. आणि तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबर रोजी आलेला आहे. तर गुरुवारी महालक्ष्मीचे पूजन केले जाते. सर्व स्त्रियांसाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची महालक्ष्मींची पूजा करणे ही एक आनंदाची पर्वणीच असते. तर हे पूजन, हे व्रत कशासाठी केले जाते? तर महालक्ष्मी म्हणजेच धनाची देवता किंवा धनाची देवी असे म्हणतात. तर या दिवशी प्रत्येक स्त्रियांनी उपवास करून महालक्ष्मीची विधिवत पूजन केले तर आपल्या घरांमध्ये असलेली नकारात्मक शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आपल्या घरावर किंवा आपल्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक अडचणी येत आहेत त्यापासून आपल्याला सुटका मिळते. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी महालक्ष्मींचे पूजन करण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागेल किंवा आपण ते पूजन कसे करू शकतो, त्याविषयी काही नियम आहेत का, त्याविषयी काही अटी आहेत का, किंवा ज्या स्त्रिया हे व्रत पहिल्यांदाच करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे की कोणतीही देवी असो किंवा कोणताही देवता असो, कोणतेही व्रत जर आपल्याला करायचे असेल तर फक्त आपल्या मनामध्ये त्याविषयी श्रद्धा ही असायला हवी किंवा कोणीतरी म्हणले किंवा कोणीतरी केले म्हणून आपल्याला पण करायचे असे नाही. तर आपल्या मनामध्ये जर एखाद्या गोष्टीविषयी श्रद्धा असेल किंवा आपलं मन हे भक्कम असेल तर आपण ते व्रत पूर्णपणे करू शकतो. त्यासाठी कोणत्याही प्रकारची विशिष्ट पूजा सामग्री आपल्याकडे असायलाच हवी असं काही बंधन नाही. फक्त आपल्या मनामध्ये त्या देवी देवताविषयी पूर्ण विश्वास व श्रद्धा असायला हवी, तरच कोणतेही व्रत हे पूर्णत्वास जाते. तर या व्रताविषयी अधिक माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. श्री स्वामी समर्थ.